बळ्हेगाव येथे रात्री 2 वाजता घरफोडी व सशस्त्र दरोडा. वैजापूर तालुक्यातील बढेगावामधील श्री अशोक शंकर सूर्यवंशी यांच्या राहत्या वस्तीवर रात्री सुमारे 2 वाजता चॅनल गेटचा लॉक तोडून 3 चार्जिंग बॅटरी घेऊन गेले. जुनी सामानाची पेटी, आवश्यक कागदपत्र हे साहित्य इतरत्र फेकून दिले. शेजारील व जवळील मित्रमंडळाचे मोबाईल बंद करून ही घरफोडी करण्यात आली. सर्व नियोजन करून ही घरफोडी करण्यात आली. परंतु एमपीच्या लेबरनी घर मालकाला मेसेज केल्यामुळे पुढला अनर्थ टळला आणि अज्ञात चोरटे फरार झाले. लेबरच्या सांगण्यानुसार अज्ञात चोरट्यांची संख्या 7 ते 8 होती. त्यांच्या हातात धारदार शस्त्र होते. याची कल्पना पोलीस स्टेशनला दिल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली. या दरोड्यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन व अज्ञात चोरट्याचा शोध लावून गावातील तसेच परिसरातील नागरिकांना भीतीमुक्त करावे, अशी मागणी जमावातील नागरिकांनी मीडियाद्वारे केली आहे. inews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.